नमस्कार, Satya Parichitमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कलकत्ता व बदलापूर येथे घडलेल्या घटनेनंतर मीरा भाईंदर शहरातील सर्व रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे चारित्र्य पडताळणी व्हावी अशी पत्राद्वारे मागणी मनसेकडून करण्यात आली आहे. मनसेचे डॉक्टर दिनेश पाटील यांनी पोलिसांकडे ही मागणी केली आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, मीरा भाईंदर महानगरपालिका तसेच पंडित भीमसेन जोशी रुग्णा रुग्णालयाकडे याबाबत मनसेकडून मागणी करण्यात आली आहे. भाईंदरच्या पंडित भीमसेन जोशी रुग्णालय व मीरा रोडच्या इंदिरा गांधी रुग्णालयात अनेक परिचारिका व महिला कर्मचारी कार्यरत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, तसेच जबाबदार अधिकाऱ्याची नेमणूक करून त्या रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्याची मागणी मीरा भाईंदर शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वैद्यकीय सेलचे अध्यक्ष व सहसचिव डॉक्टर दिनेश पाटील यांनी याबाबत मागणी केली आहे. डॉक्टर दिनेश पाटील यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
कलकत्ता असो, बदलापूर असो, इथे जे घटना घडल्या त्याच्यानंतर अं, एक निषेध व्यक्त केला गेला तुमच्याकडून. काय सांगाल? आज तुम्ही डीसीपीला देखील पत्र दिलं.
कोलकात्यामध्ये जे महिला अ, महिला डॉक्टरवर जो रेप केला गेला आणि त्याच्यानंतर तिचा मर्डर केला गेला, तिची हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर स्थानिक तिथे जी तिचं जे प्रिमायसेस होते त्या तिथे जे जी महिला सुरक्षा नाही आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इकडचं मीरा भाईंदरमधले अ, पंडित भीमसेन जोशी टेंबा हॉस्पिटल आणि इंदिरा गांधी हॉस्पिटल इथे जे एक अ, महिला प- आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी इकडचे जे पुरुष आहेत, तिकडचे जे क- काम करणारे कर्मचारी, ज्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहे कॉन्ट्रॅक्टर आहे ते ज्यांना इथे हाऊसकीपिंग स्टाफ असो, बाकी काही स्टाफ आहे, त्यांची पोलीस व्हेरिफिकेशन न करता तिथे भरले जातात. आणि त्याचे जे त्याच्यामुळे तिकडच्या महिला असो, तिकडचे जे नर्स असतील, तिकडचे हाऊसकीपिंग स्टाफ असेल, तिकडचे डॉक्टर आहेत, ते सुरक्षित असे महसूस करत नाही. तर आम्ही आज डीसीपींना एक लेटर दिला आहे की तिथे जो स्टाफ भरला जातो त्या स्टाफचं पूर्ण पोलीस व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट भेटायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच त्या स्टाफला तिथे रिक्रूट केलं गेलं पाहिजे.
तुम्ही दिलेल्या पत्रानंतर पोलिसांकडून काय प्रतिसाद भेटला?
अ, आम्ही दिल्या पत्रका पत्रकानंतर पोलिसांनी लगेच अ, अ, आदेश दिले आणि अ, तिकडच्या अ, स्थानिक पोलिसां अ, पोलीस स्टेशनला आदेश देऊन लगेच तिकडे अ, पोलीस पडताळणी क्लिअरन्स सर्टिफिकेटसाठी त्यांना आदेश देऊन अ, इंदिरा गांधी आणि पंडित भीमसेन जोशी या दोघी हॉस्पिटलांना त्यांनी लेटर पाठवलेलं आहे.
काय वाटतं, कुठेतरी अशा ज्या घटना घडतात त्यांना थांबवण्यासाठी काय करायला पाहिजे, काय ठोस पाऊल उचलायला पाहिजे?
कुठे ना कुठे इथे हे आपण गव्हर्नमेंटचे जे आहेत लूप होल्स आहे आणि सध्या जी मानसिकता चालली आहे की पैशांनी आपण सर्व काही करू शकतो, ही मानसिकता आता वाढत चाललेली आहे. तर कुठे ना कुठे आपले जे कायदा आहे तो कठोर केला पाहिजे आणि अशा लोकांना एक महिना, दोन महिने, तीन महिने असे हे फास्ट ट्रॅक कोर्ट आपण दोन हजार तेरा पासून ऐकतोय. निर्भयाचं कांड झालं तेव्हापासून आपण फास्ट ट्रॅक कोर्टचं आपण बोलतो आहे. पण अजूनपर्यंतही त्या घटनांना कुठेही आपल्याला थांबवता आलेलं नाही आहे. तरी अशा लोकांना ऑन the spot काहीतरी डिसिजन घेऊन लवकरात लवकर फाशी किंवा जन्मठेप अशी शिक्षा द्यायला पाहिजे, हीच माझी निवेदन आहे सरकारला.
सर, एक डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल, ज्या घटना घडल्यात कल- कलकत्त्यामध्ये, बदलापूरमध्ये, त्याचा निषेध पण तुम्ही व्यक्त केला होता, चोवीस तास काम बंद करण्यात आलं होतं, काय सांगाल?
ऍक्च्युली ज्यावेळेस अ, एक अ, तुम्हाला सांगतो की अ, हे जे ट्रेनिंग डॉक्टर असतात, जे आपले एम बी बी एसला असतात किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्समध्ये असतात, हे ज्यावेळेस ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स करत असतात ना, तिकडे त्यांचे ना अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास असं कंटिन्युएशन ड्युटी लागते. आणि तिकडे तुम्हाला माहित असेल की त्यांना एवढा प्रेशर असतो, एकतर स्टडीचा प्रेशर असतो, वरून त्यांना मग हे क्लिनिकलमध्ये त्यांचे सगळे हॉस्पिटलचे पेशंट सांभाळायचे असतात आणि मोठे डॉक्टर फक्त एकदा राऊंड येऊन घेऊन जातात, रजिस्टर्ड डॉक्टर, आणि बाकी सगळं प्रेशर त्यांच्यावर असतो. आणि त्यांच्या खालचा पण जो स्टाफ असतो, जसं सिस्टर किंवा नर्स, वॉर्ड बॉय, हे सुद्धा ना गव्हर्नमेंटमध्ये ते काम करत नाही, त्यांची युनियन असतात, ते कामं करत नाही. तर एकतर हा मानसिक त्रास अं, त्यांना असतो, अभ्यासाचा असतो पूर्ण, आणि परत हा सगळा अं, काम करण्याचा त्रास असतो. ह्या- ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना जर त्यांच्या अं, आत्मसन्मान किंवा त्यांची अशा गोष्टी ज्या बलात्कार होणे किंवा त्यांची छेडछाड करणे किंवा पेशंट आहे, ह्याचं जर तुम्हाला सुरक्षा भेटत नसेल तर खरंच फार दयनीय अवस्था आहे आपली याच्याबद्दल. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठे ना कुठे एक दोन एक्झाम्पल सेट व्हायला पाहिजे की ह्या पेशंट शिक्षा बलात्कार केला, एका आठवड्यामध्ये, दोन आठवड्यामध्ये ते प्रूव्ह झालं, त्यांचं लगेच मग फाशी द्या, त्यांचं काय जे काय पनिशमेंट असेल ते लगेच व्हायला पाहिजे. तेव्हाच कुठेतरी लोकांना हे लक्षात राहणार आहे की बुवा असं झालं की अशी शिक्षा भेटते, नाहीतर हे काही थांबणार नाही. दररोज अं, एका दिवसामध्ये शहात्तर बलात्कार होत आहेत आपल्या इंडियामध्ये, असा डाटा भेटतोय आपल्याला.